पिंजर पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची बैठक संपन्न. तालुक्यातील पिंजर येथे बुधवारी 4 मे रोजी विविध सण उत्सवाच्या निमित्ताने पिंजर येथील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष तथा पत्रकार प्रदीप गावंडे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. बैठकीला गावातील अनेक प्रतिष्ठित आणि शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते. प्रसंगी ठाणेदार गंगाधर दराडे यांनी आगामी सण उत्सव शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पाडावेत असे त्यांनी आवाहन केले. सभेमध्ये असलेल्या सदस्यांनी आपली काही समस्या आहे काय, समस्या किंवा अडचणी असतील तर गावातील प्रत्येक नागरिकाने आवर्जून मला त्याची माहिती द्यावी. पोलीस प्रशासन निश्चितच त्याची दखल घेईल. पोलीस प्रशासन गावकऱ्यांच्या पाठीशी असून गावातील प्रत्येक नागरिकाने सण उत्सव शांततेत पार पाडावे. गावातील काही समस्या असतील तर त्या आम्ही निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न करेल. प्रत्येकाने आपल्या गावातील सण उत्सव गुण्या गोविंदाने, एकजुटीने आणि शांततेत पार पाडावेत असं आवाहन सुद्धा ठाणेदार गंगाधर दराडे यांनी केलंय. बैठकीला पंचायत समितीचे सदस्य जावेदभाई, सरपंच पांडुरंग ठक, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष प्रदीप गावंडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बंडू राऊत, माजी सरपंच प्रदीप पाटील लहाणे, माजी ग्रामपंचायत सदस्य श्रीराम पोफळे, पत्रकार चंद्रशेखर ठाकरे, पत्रकार दीपक जाधव, ईश्वर राऊत, अजू देशमुख, हाजी युसुफ अब्दुल शहीद मेंबर, रफिकोद्दीन सामनावाले, अशफाक खान पठाण, मुक्ती कासिम साहब, हाफिज जमाल, मुजम्मिल खान, शेख मेहबूब उर्फ मुंशीजी, मन्नान भाई पठाण, फिरोज पठाण, माजी उपसरपंच शेख कयूमभाई, मलिंगा चायवाले यांच्यासह पिंजर पोलीस स्टेशनचे जमादार चंद्रकांत गोरे, दत्तात्रेय चव्हाण, उघडे जमादार यांच्यासह पोलीस स्टेशनचे खोपिया सावळे, सर्व पोलीस कर्मचारी आणि महिला पोलीस कर्मचारी तसेच गावातील प्रतिष्ठित मंडळी तथा शांतता कमिटीचे सदस्य यावेळी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.